हे या देशाचे गृहमंत्री आहेत हे सांगायला आता आम्हाला लाज वाटते गृहमंत्र्याची भाषा ही कशी असायला पाहिजे हे त्यांनी आपले पूर्वीचे ज्या देशात गृहमंत्री झाले खास करून लालकृष्ण अडवाणी जी असतील यांच्या वक्तव्याची चाळण केली पाहिजे एक हरलेले आणि घाबरलेल्या नेत्याचंही वक्तव्य आहे एक हरा हुवा और डरा हुआ नेता का वक्तव्य आहे उनका आक्रोश आहे खरं म्हणजे मला की येते व्यासपीठावर पुण्यात त्यांच्या जे लोक बसले होते आणि समोर जे होते त्यांनी माननीय शरद पवार यांच्या संदर्भात जे वक्तव्य हो। अमित शहानी केलं त्याच्यावर टाळ्या वाजवल्या मला त्या सगळ्या मराठी श्रोत्यांची कीव येते इतकी लाचारी इतका निर्लज्जपणा गुजरातचा एक व्यापारी नेता पुण्यात येतो आणि महाराष्ट्राचा अभिमान असलेले पवार ठाकरे मानले शरद पवार उद्धव ठाकरे यांच्यावरती अत्यंत घाणड्या भाषेमध्ये वक्तव्य करून निघून जातो हा या महाराष्ट्राच्या किंवा मराठी नेत्यांच्या संदर्भात त्यांच्या मनात जो द्वेष आहे त्या द्वेषाला फुटलेली उकळी आहे माननीय शरद पवार यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप त्या काळात केले ते ज्यांच्यामुळे केले ते प्रफुल्ल पटेल ते अजित पवार ते सुनील तटकरे ते हसन मुश्रीफ हे सगळे आज अमित शहाच्या मांडीला मांडी लावून बसतात त्यांच्या पक्षात ह्या सगळ्यांमुळे माननीय शरद पवारांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले व सब ते सगळे आता आपल्या पक्षामध्ये आहेत या संदर्भात अमित शहाना माहीत नाही का त्यांच्या बाजूला अशोक चव्हाण बसले होते ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप अमित शहाने के केला आहे आणि माननीय शरद पवारांना ह्या सरकारनं ह्यांच्या मोदी सरकारनं देशातला दुसरा क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण दिला त्यांचं सामाजिक राजकीय आणि कृषी क्षेत्रातल्या कार्याबद्दल आणि खुद्द मोदींनी त्याचं कौतुक केलं आहे पवारसाहेबांचं बोट धरून आम्ही आलो राजकारणात वगैरे वक्तव्य केली याचा अर्थ मोदी आणि शहामध्ये काही भांडण झालेलं दिसतंय मला मतभेद झालेले दिसत आहे दुसरा मुद्दा माननीय उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात वारंवार ते जे काय बरळत आहेत औरंगजेब फॅन्स क्लब नक्कीच आम्ही जिना फॅन्स क्लबमध्ये सामील नाही पाकिस्तानात जाऊन जुनाच्या कवरीवर फुलं उधळणारे आम्ही नक्कीच नाही किंवा पाकिस्तानात जाऊन नवाज शरीफचा केक कापण्यात आणि खाण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट कधीच नव्हता या देशातल्या प्रखर राष्ट्रवादी मुसलमानांची एक बाजू मांडणं यात काही चुकीचं नाही या देशातल्या अनेक संघर्षाच्या काळामध्ये या देशात मुस्लिमांनी सुद्धा बलिदान केलेलं आहे मला त्याच्यावर आता बोलायचं नाही पण महाराष्ट्राचा पराभव त्यांना जिव्हारी लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या सुद्धा अमित शहा यांनी शरद पवारांवरती आरोप केले माननीय उद्धव ठाकरे यांना औरंगजेब फॅन्स क्लबचे काय प्रमुख म्हटलं तरीही या राज्याच्या जनतेनं त्यांचा दारुण पराभव केला तुम्हाला सुरत जशी महाराजांनी लुटली एका राष्ट्रीय हितासाठी तसे तुम्हाला गुजरातच्या व्यापाऱ्यांना आम्ही महाराष्ट्र लुटू देणार नाही हा संदेश लोकसभा निवडणुकीच्या निकालानं अमित शहाना दिलेला आहे आणि त्याचा आक्रोश ते आता करत आहेत माननीय शरद पवार साहेब असतील माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील हे दोन या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातल्या सन्माननीय व्यक्ती आहेत भारतीय जनता पक्षासारखा खोटारडेपणाच्या मशीन्स लावून आम्ही काम करतो